12वी नंतर नर्सिंगचा कोर्स करून वैद्यकीय क्षेत्रात करिअर करण्याची सुवर्ण संधी. जॉबला किंवा नोकरीस लागल्यानंतर फी भरण्याची सुविधा. कमवा आणि शिका या योजनेअंतर्गत paramedical and nursing course. Nursing course सोबत आमच्याकडे इंजिनिअरिंग मधील डिग्री, डिप्लोमा एक्सटर्नल करण्याचीही सुविधा. तर आजच आपला प्रवेश निश्चित करा. आमचा पत्ता: इंजिनिअरिंग युनिव्हर्स एज्युकेशन इन्स्टिट्यूट, दुसरा मजला, वरद प्लाझा, बारामती सहकारी बँकेच्या वर, नारळीबाग, फलटण, जिल्हा सातारा. अधिक माहितीसाठी संपर्क 9021741399 आणि 8766973726.
ज्या खुनाने फलटण हादरलं होतं, त्या खुनाचा पोलिसांनी 36 तासात छडा लावलेला आहे. मोबाईलच्या वादातून झालेल्या सुपारी खुनाचा थरार. 10 जून रोजी संदीप रिटे या युवकाचा खून करण्यात आला. त्याच्या शरीरावर वार करून गुप्तांग सुद्धा अर्धवट स्थितीत कापले गेले होते. या घटनेमुळे फलटणसह सातारा जिल्ह्यात खळबळ उडाली होती. अवघ्या 36 तासात पोलिसांनी या गुन्ह्याचा छडा लावला आहे. फलटण तालुक्यातील ठाकूरके येथील संदीप रिटे याचा खून त्याच गावातील दोन युवकांनी केला. मोबाईलच्या वादातून निर्माण झालेला हा खून तब्बल 5.5 लाखांची सुपारी देऊन घडवण्यात आला होता, अशी आरोपींनी कबुली दिली आहे. यामध्ये दोन आरोपींना अटक करण्यात आली असून त्या आरोपींची नावे आहेत मंगेश उर्फ मोन्या मदने, वय 21 वर्ष आणि दुसरा सोमनाथ माणिक मदने, वय 32 वर्ष. पोलिसांनी या खुनाचा 36 तासात छडा लावला. या कारवाईचे नेतृत्व सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर पोलीस अधीक्षक वैशाली कडुकर मॅडम, स्थानिक गुन्हे शाखेचे निरीक्षक अरुण देवकर यांनी केले आणि फलटण शहर पोलीस स्टेशनचे हेमंत कुमार शहा यांनी वरिष्ठांच्या नेतृत्वाखाली अवघ्या 36 तासात या खुनाचा छडा लावलेला आहे.
काय, मूळव्याधाच्या त्रासाने हैराण झालाय? ऑपरेशनची भीती वाटते? अहो, मग काळजी कशाला करताय? ऑपरेशन न करता इथं मूळव्याधावर उपचार केला जातो. चला तर मग आजच भेट द्या फलटण मधील सुप्रसिद्ध हॉस्पिटल, शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल. आमचा पत्ता: महात्मा फुले चौक, लाईफलाईन हॉस्पिटल समोर, फलटण. आणि हो, इथं मूळव्याधाच्या उपचाराबरोबर वंध्यत्वावर देखील उपचार केले जातात. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवर कॉल करा. शांती काकाज कनक वंदना मॅटर्निटी व सर्जिकल हॉस्पिटल.